श्री स्वामी समर्थ. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. मैत्रिणींनो, लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. यावर्षी श्रावण महिन्याची सुरुवात पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू होत असून तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. तर श्रावण महिना म्हटलं की अनेक प्रकारचे उपवास, व्रतवैकल्य, पूजाविधी, सणवार या सगळ्या गोष्टी आल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहेत, तसेच या पवित्र महिन्यामध्ये तुमच्याकडे कोणी कितीही मागू द्या, या वस्तू मी तुम्हाला सांगते, या चुकून पण या श्रावण महिन्यामध्ये कोणाला देऊ नका, नाहीतर गरिबी आणि दारिद्र्य, दुःख, अडचणी, संकट या सगळ्या गोष्टी घरामध्ये येण्यास सुरुवात होईल. तर बघा, पैसे कमवण्यासाठी आपण खूप मेहनत घेतो, खूप कष्ट आपल्याला करावे लागतात आणि खूप लोक कष्टातूनच वर आलेले असतात, त्यांना आनंदाचे दिवस आलेले असतात. पण कधी कधी काय आपणच काही माहितीच्या अभावी आपल्याकडून काही चुका होऊन जातात आणि मग आपण दुसऱ्यांना दोष देतो, हिचीच नजर लागली असेल, हिलाच माझं चांगलं सहन होत नाही. तर बघा, या गोष्टी असतात, लोकांची नजर पण लागते, पण कधी कधी आपल्याला पण काहीतरी चुका होतात. तर बरेच लोक सूर्यास्तानंतर साडा सहा साडेसहा वाजेनंतर काहीतरी वस्तू मागायला येतात, आपण एक मदत म्हणून देतो. पण बघा, श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे, या महिन्यामध्ये अशा चुका होऊ देऊ नका आणि टाळाच. चुकूनही काही वस्तू मी तुम्हाला सांगते त्या कोणालाही देऊ नका. या वस्तू जर तुम्ही दिल्या तर तुमच्या घरातील लक्ष्मी तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्यामध्ये देताय. तुमचं जे चांगलं नशीब आहे ते तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्याच्या हातामध्ये देताय, असा त्याचा अर्थ होतो. आणि बघा, हा महिना आहे ना, जेवढा आपण बघतो म्हणतो की श्रावण महिन्यामध्ये चातुर्मासामध्ये जेवढं तुम्ही पुण्यकर्म कराल तेवढं तुम्हाला चांगलं त्याचं फळ मिळतं, इच्छित फळ आपल्याला मिळवून घेता येतं. त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही चुका केल्या ना तर त्याचे वाईट फळसुद्धा आपल्याला भोगावे लागतात. तर कुठल्या वस्तू आहेत ज्या आपल्याला घ्यायच्या नाही? एक तर बघा, सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे भगवान शिवांचे, भोलेनाथांची पूजा सामुग्रीचे सामान. कोणत्याही प्रकारच्या सामुग्रीचा सामान असू द्या, पूजेचं काही सामान, कोणी म्हटलं अगं माझ्याकडे हा ग्रंथ नाही दे वाचायला, आपले ग्रंथसुद्धा हे आपली स्वतःची एक प्रॉपर्टी असते, ती कधीच कुणाला तुम्ही वाचायला देऊ नका, कारण ग्रंथ हे ना देव स्वरूप असतात. आपण आपले देव कोणाला देऊ का? नाही ना. तर लक्षात ठेवा, पूजा सामुग्रीचं सामान हे कोणतं पण महादेवाचं असू द्या की दुसरं अजून कुठलंही असू द्या, पूजा सामुग्रीचं सामान हे कोणालाही देऊ नका. भलेही बघा आपल्याला वाईट वाटेल की कोणाला आपण मदत केली नाही. मदत करणं हे सुद्धा एक सर्वश्रेष्ठ गुणधर्म असते, ते सुद्धा एक चांगलं गोष्ट असते. दो दान करणं पण ते एक लिमिटमध्ये केलं पाहिजे. दान पण कुठल्या गोष्टीचं करावं हे आपल्याला कळायला पाहिजे. आणि आपण पण मागताना लक्षात ठेवा, तुम्ही पण या गोष्टी कोणाकडे मागू नका. मात्र तुम्ही नवीन ग्रंथ दान देऊ शकता. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे संपूर्ण श्रावणामध्ये दूध, दुधाचे पदार्थ सोबतच तेल, तूप, हळद या गोष्टीचे ज्या वस्तू प्रतीक आहेत, तसेच लवंग, वेलची आपण ज्याला देवस्वरूप मानतो, ज्या गोष्टी आपण मानतो त्यांच्या नंतर धने या वस्तू तुम्ही कधी पण संध्याकाळी देऊ नका. संपूर्ण महिन्यामध्ये तुम्हाला या वस्तू द्यायच्या नाही आहेत. आपल्या घरातील सुख समृद्धी निघून जाते. आपण माता लक्ष्मी स्वरूप त्या गोष्टी आपल्या घरामध्ये असायला हव्या, त्या आपण दुसऱ्यांना देतो. भलेही तुम्ही दुसऱ्यांना चांगल्या शब्दात सांगा, तुम्ही व्यवस्थित सांगा की असं मी ऐकलेलं आहे, या वस्तू देऊ नये तर मला योग्य वाटत नाही, तुम्ही त्यांना व्यवस्थित सांगा. तिसरं म्हणजे त्यांच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मी आधी पण सांगितले की तुमचं घड्याळ जे आहे ते इमर्जन्सी शक्यतो कोणी मागत नाही, पण समजा एक्झाम्पल जायचं जायचंच किंवा सापडतच नाही किंवा असं काही आहे का गं, तुझं घड्याळ देते का मला. आपल्या आयुष्यामध्ये बघा वेळेला खूप महत्त्व आहे आणि आपल्यावर चांगली वेळ आलेली आहे आणि आपले आयुष्य जे आहे ते घड्याळाच्या काट्यावर चालू असतं. त्यामुळे आपल्या घरातलं घड्याळ जे आहे ते कधी आपण कोणाला देऊ नये. आणि बघा मी नेहमी सांगते, बंद पडलेलं घड्याळ पण घरामध्ये ठेवणं, वर्षानुवर्ष तसंच ठेवणं हे सुद्धा चुकीचं असतं. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा की आपले घड्याळ इतरांना देऊ नये व बंद घड्याळ लगेच दुरुस्त करावे. छोट्या गोष्टी आहे पण हो, या गोष्टीचा परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. आपल्या वस्तूमधील प्रत्येक वस्तू आहे ना, तिच्यामध्ये तिची स्वतःची सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा असते आणि त्याचा कुठे ना कुठे परिणाम आपल्यावर होत असतो. भलेही त्या वस्तू निर्जीव असतात पण त्या आपल्या आयुष्यावर परिणाम करत असतात. चार. त्यानंतर आपण बघा भगवान महादेवाच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र जे आहे ते आपण वापरतो. तर महादेवाच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र वापरलं जातं, तर आपले पांढरे वस्त्र कोणाला द्यायचे नाही. यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात, मतभेद येतात. पांढरे वस्त्र तुम्ही दान करू शकता.
पण बघा, कोणाला तर आपली वस्तू थोड्याच वेळासाठी देणं हे वेगळं आणि दान करणं हे वेगळं. तुम्ही पांढऱ्या वस्तू ज्या आहेत ना त्या तुम्ही दान जे आहे ते तुम्ही करू शकतात. म्हणजे तुम्ही विकत घेऊन दिलं किंवा तुम्हाला एखादी वस्तू तुमच्याकडे आहे, कपडे ते तुम्हाला वापरायचे नाही तर ते पण धुवून स्वच्छ दुसऱ्याला द्यायचे आहेत. पण आपली वापरण्यात रोजच्या वापरातली वस्तू थोड्या वेळासाठी कोणाला देणं हे चुकीचं आहे. अशा पांढऱ्या वस्त्र जे आहेत तर ते कोणाला द्यायचे नाही. यानंतर श्रावणामध्ये तुम्ही काळे कपडे दान करू नका, त्यास तुमच्यासोबत अघटित घटना घडू शकतात. काळे वस्त्र हे महादेवांना म्हणजे कुठल्याही देव देवांना ते चालत नाही. आणि श्रावणामध्ये तर काळे कपडे चुकून पण दान करू नका आणि घालू देखील नका. पाच. यानंतर महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा स्त्रिया पुरुष हे करतात ते म्हणजे कोणालाही पैसे उधार देऊ नका. तुम्ही कोणाकडून मागू नका. यामुळे आता तुम्ही उधार मागाल पण तुमचं संपूर्ण आयुष्य उधारीमध्ये जाईल. म्हणूनच लक्षात ठेवा, हा पवित्र महिना आहे. तुमच्याकडे जेवढा आहे त्याच्यामध्ये ॲडजस्ट करा, पण कोणाकडे मागू नका आणि कोणाला उधार पैसे देऊ नका, कारण हा पवित्र महिना आहे. आपल्याकडची लक्ष्मी आपण दुसऱ्याकडे देतो हे अगदी चुकीचं आहे. म्हणून या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला पवित्र गोष्टीच करायच्या आहेत. आपल्याकडून पण चूक होऊ द्यायचा नाही आणि दुसऱ्यांना पण आपल्याला त्या गोष्टी होतील या आपल्या बाबतीत असं त्यांची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सहा. त्याच्यानंतर बघा, श्रावणामध्ये कोणत्याही गायला किंवा कोणत्याही प्राण्याला कोणीही दारात आलं तर त्याला असं काहीतरी हडहूड करून तुम्ही अजिबात जाऊ देऊ नका. तुमच्याकडे जे काही असेल, बिस्किट असेल, चपाती असेल, काही असेल तर ते तुम्ही त्या कुत्रा असू द्या, मांजर असू द्या, कुठलाही प्राणी पक्षी काही तुमच्या दारात आलं त्याला थोडंसं पाणी द्या, काहीतरी तुम्ही त्या आणि हडहूड वगैरे करू नका, ते आपोआप प्राणी जातात. तरी एवढी एक गोष्ट लक्षात ठेवा, कारण आपल्याला माहिती आहे गायला पण तितकंच महत्त्व आहे आणि महादेव जे आहे ते भोलेनाथ आहेत. त्यांचं या संपूर्ण जगातील सृष्टीमध्ये जे काही आहे प्राणी मानव सगळ्यांवर त्यांचा जीव आहे. तर त्यामुळे कोणाच्या स्वरूपात कोण कधी आपल्या दारामध्ये येईल हे आपण सांगू शकत नाही. त्याचप्रमाणे आपला शत्रू जरी या महिन्यामध्ये किंवा कधी पण लक्षात ठेवा, आपण अतिथी देवो भव म्हणतो. एखाद्या माणसाबद्दल आपल्याला खूप चीड आहे, तो जरी आपल्याला दारामध्ये आला, जेव्हा तो आपल्या दारात येतोय तर तेव्हा त्याच्याशी व्यवस्थितच वागा, त्याच्याशी चांगलं बोला आणि बघा आपल्या दारात तो आलेला आहे तर त्याला पाणी विचारा. जे काय असेल ते आपण जे पाहुण्यांसाठी करतो ते करा. दारामध्ये आलेली व्यक्ती ही आपल्यासाठी देवासमान असते. म्हणून कधी पण लक्षात ठेवा, दारात आलेल्या व्यक्तीच्या, प्राण्यांचा, कोणाचाही आपल्या घरामध्ये दारामध्ये अपमान करू नका. सात. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सवाष्ण स्त्रियांनी, सौभाग्यवती स्त्रियांनी आपले सौभाग्याचे अलंकार म्हणजे जोडवे, मंगळसूत्र, सिंदूर याची देवाणघेवाण करू नये. बघा, आता बरेचसे सण येतात. श्रावण महिना सुरू झाला की सगळे सणवार येतात. तर या चातुर्मासामध्ये सुद्धा लक्षात ठेवा, आपल्या बांगड्या, सिंदूर हे जे आपण सौभाग्याचे अलंकार म्हणतो हे महिलांनी कृपा करून देऊ नका. आपण मैत्रिणीला, बहिणीला म्हणतो, घे गं छान दिसेल तुझ्या, त्याच्यावर हे सूट होईल, ते सूट होईल, पण असं करू नका. बाकी इतर गोष्टी तुम्ही शेअर करा, पण आपलं मंगळसूत्र, जोडवे, सिंदूर वगैरे बांगड्या वस्तू तुम्ही देऊ नका. आपण बघा, देवीला शृंगाराचे दागिने अर्पण करतो, ओटी भरतो, ते ओटीला काय एवढं महत्त्व आहे, त्या दागिन्यांना काय एवढं महत्त्व आहे, कारण ते सवाष्ण स्त्रीचं एक प्रतीक मानलं जातं आणि ते आपण दुसऱ्यासोबत शेअर करतोय. तर असं प्लीज बिलकुल करू नका. याचे वाईट परिणाम आपल्याला आपल्या आयुष्यात भोगावे लागतात. तर बघा, या गोष्टी अगदी छोट्या छोट्या गोष्टी होतात. या व्यतिरिक्त पण काही असतील ज्या तुम्हाला माहीत असतील तर लक्षात ठेवा. फक्त ज्या वस्तू तुम्ही लक्ष्मी स्वरूप असतात, देवाच्या देवासारखा आपण त्यांना मानतो, अशा गोष्टीची देवाणघेवाण आपल्याला या महिन्यामध्ये, या चातुर्मासात, श्रावण महिन्यात आपल्याला करायची नाही. तर बघा, ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्हाला ती नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हर हर महादेव. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ.